आज माँसाहेब महिला पतसंस्थेचा आज पहिलाच दिवस होता, त्यामुळे आज उद्घाटन झाले आहे. यात निश्चितच आम्ही प्रगती करू, तर यात काही शंकाच नाही. आज नुकतेच रोपटे लावण्यात आले आहे, तर यापुढे नक्कीच आम्ही याच्यात वाढ करण्याचा प्रयत्न करू. नक्कीच वटवृक्ष तयार होईल हे आम्ही सर्व महिला संचालक मंडळाकडून आम्ही ग्वाही देते.
महिलांसाठी नेमका कसा या संदर्भात असणार आहे? महिलांसाठी या पतसंस्थेतर्फे नेमके काय नेमके ध्येय धोरण असणार आहे आगामी काळात?
महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिलांना चांगला उत उद्योग उद्योग मिळावा यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.
आपलं नाव?
योगिता सुधाकर वाणी,
चेअरमन.
चेअरमॅन.
ठीक आहे.
आमच्या धरणगाव शहरात महिला पतपेढी नव्हती, त्यामुळे योगिताताई असतील, सौ चंद्रकला भोलाणे असतील व सर्व महिला भगिनी असतील यांनी एकत्र येऊन त्यासाठी म नागरिक महिला नागरिक पतपेढी काढलेली आहे. खरं म्हणजे धरणगाव शहरात याची फार आवश्यकता होती आणि यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय योग्य आहे. जेणेकरून सरकारचं धोरण आहे महिलांना पन्नास टक्के प्रत्येक ठिकाणी राखीव गोष्ट आहे, पण परंतु महिलांसाठी नागरिक पतपेढी नसल्यामुळे फार मोठी अडचण महिलांना येत होती. या माँसाहेब जिजाऊ महिला नागरिक पतपेढीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकांना मी शुभेच्छा देतो व त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे गरजू महिलांना त्यांनी जास्तीत जास्त कर्ज वाटप करावं आणि जास्तीत जास्त ठेवी स्वीकाराव्यात आणि ठेवी स्वीकारून ज्यांच्याकडे ठेवी उपलब्ध आहेत त्यांच्याकडून विश्वास संपादन करून त्यांच्याकडून ठेवी घ्याव्यात आणि ज्यांना ठेवींची गरज लागेल त्यावेळेला त्यांनी ठेवी त्यांना परत करणं गरजेचं आहे. कारण ठेवीदार हा खरा पतसंस्थेचा आत्मा असतो आणि त्यामुळे जो पतसंस्थेत पहिले ठेव ठेवतो तो खऱ्या अर्थाने पतसंस्थेचा देव असतो. म्हणून सर्व नागरिक पतपेढीच्या चेअरमन, संचालक व या महिला डायरेक्टर संचालकांना मी विनंती करतो की असा कोणीही धरणगाव शहरात परत जायला नाही पाहिजे की जे माझे पतपेढी पैसे ठेवले आहेत आणि परत झालेत. कारण धरणगाव शहरात सर्व नगऱ्या पतपेढ्या मिळून एकशे तीस कोटी रुपये डिपॉझिट आहे. मी गे एका पतपेढीचा चेअरमन आहे आणि माझ्यासोबत व्हाईस चेअरमन सुधाकर शेठ वाणे आहेत. आम्ही गेल्या सव्वीस वर्षापासून या नागरिक पतपेढीत काम करतो आहे. आमच्याही पतपेढीत बावीस कोटी रुपये डिपॉझिट आहे आणि सव्वीस वर्षापासून काम करत असल्यामुळे अनेक गरजू लोकांना आम्ही मदत केलेली आहे. त्यामुळे सहकार क्षेत्राशिवाय आपण मदत करू श पुढे जाऊ शकत नाही हे मी या प्रसंगी सांगू सांगू इच्छितो. आणि जगात ज्यांचं नाव आहे माँसाहेब जिजाऊ महिला नागरिक पतपेढीचं, त्यांचं नाव उज्ज्वल करावं एवढीच मी अपेक्षा या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाकडून व्यक्त करतो. थांबतो.